मल्चिंग पेपरची निवड कशी करावी, म्हणजे त्याची जी थिकनेस आहे ती कोणत्या थिकनेसचा तो घ्यावा, कोणत्या पिकासाठी कसा त्याचा निवड करावी, प्लस कमी थिकनेस घेतली तर काय होईल, जास्ती थिकनेस घेतली तर काय होईल, त्या मल्चिंग पेपरची जी विड्थ आहे ती किती घ्यावी, कोणत्या पिकाला अनुसरून तिचं काय फरक पडतो, सोबत त्याचा जो रंग आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे मल्चिंग येतात. इथे मी सॅम्पल आणले तुमच्यासाठी की सिल्वर ब्लॅक, त्याच्यानंतर हा एक लाल आणि काळा, त्याच्यानंतर हिरवा आणि काळा, त्याच्यानंतर पिवळा आणि काळा, आणि अजून एक मल्चिंग आहे व्हाईट आणि काळा, तो पण दाखवतो तुम्हाला. तर त्याची निवड कशी करावी, समजा ठीक आहे आपण याची हा व्हाईट आणि काळा, ठीक आहे आपण घेतला हा वेगवेगळा रंग, तर कोणता रंग वर टाकावा, कोणता रंग खालच्या बाजूने टाकावा, मल्चिंग पेपर आथरताना काय काळजी घ्यावी, होलवाली मल्चिंग घ्यावी का बिना होलवाली मल्चिंग घ्यावी, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. ही व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली तर मला नाही वाटत की मल्चिंग पेपरच्या संदर्भात तुमच्या मनात काही प्रश्न राहतील. तर नमस्कार, मी गिरीश आपलं सर्वांचं स्वागत करतोय हिरा ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये. आज खूप सारे शेतकरी मल्चिंग पेपरचा उपयोग करतायत. तर हा पेपरचा उपयोग करत असताना भरपूर शेतकऱ्यांच्या मनात एक महत्त्वाचा त्याचा उपयोग आहे की बाबा तण येत नाही. कारण जसं तुम्हाला माहिती आहे की आज शेतात कामं करायला माणसं नाही भेटत, भेटले तर त्यांची मजुरी शेतकऱ्यांना पुरत नाही आहे. सोबत असे काही क्रॉप आहेत की जे मल्चिंगशिवाय येत नाही, जसं की मिरची, टरबूज. तर या सर्व गोष्टींसाठी तुम्ही आता एकदम सर्रास मल्चिंग पेपरचा उपयोग करायला लागले. तरीसुद्धा अशा भरपूर गोष्टी की ज्याचं माहिती तुम्हाला कुठून भेटलेली नाही किंवा तुम्ही दुकानदारांकडे पण गेले आणि त्यांना जर विचारलं तर ते त्या त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही. याचा सर्वात चांगला एक प्रश्न म्हणजे की बाबा हा मल्चिंग ठीक आहे, तुम्ही सिल्वर आणि काळा प्रामुख्याने वापरला जातो महाराष्ट्रामध्ये, पण हा सिल्वर रंग वर घ्यावा का खाली घ्यावा, आणि वर घ्यावा तर मग का वर घ्यावा, खाली घ्यावा तर का खाली घ्यावा. तर याचं उत्तर मी आधी देतो की बघा, कधी पण मल्चिंग पेपर आथरत असाल तुम्ही तर जो काळा रंग आहे तो खालच्या बाजूने घ्या, जमिनीच्या दिशेने, आणि जो दुसरा रंग आहे मग तो सिल्वर असेल, तो व्हाईट असेल, सफेद असेल, लाल असेल, हिरवा असेल, पिव पिवळा असेल, तर हा वरच्या दिशेने घ्या. असं का की काळ्या रंगाची एक नैसर्गिक ॲबिलिटी आहे, गुणधर्म आहे की जो एक प्रकारची हीट शोषून घेतो. मग आता बघा की समजा पाऊस पडला आहे आणि वातावरण थंड झालं आहे, मग अशा वेळेस समजा जमिनीची हीट जर वर आली तर हा काळा रंग ती पण ओढून घेईल आणि ती वातावरणास पास करेल.
आणि समजा आता उलटं आहे, वर गरम झालं आहे वातावरण आणि तुम्ही खालून ड्रिपच्याद्वारे पा पाणी दिलं आहे म्हणून जमीन थंड झाली आहे, तर आता तिथे टेम्परेचर मेंटेन करण्याकरता हा काळा रंग काय करेल की वरतून जो सिल्वर रंग आहे त्याच्याकडनं थोडी हीट घेईल आणि तिथलं टेम्परेचर मेंटेन राहील. जर तुम्ही काळा रंग खालून घेतला तर हा सर्वात मोठा मल्चिंगचा फायदा तुम्हाला भेटतो की तिथलं टेम्परेचर, तिथली ह्युमिडिटी एकसारखी मेंटेन राहते आणि त्याच्यामुळे मल्चिंगचा फायदा तुम्हाला जास्ती होतो. आता हा जो वरचा सिल्वर रंग आहे हा काय करतो तर जे सूर्याचे प्रकाश येतात हा रिफ्लेक्ट करतो, पूर्णपणे जमिनीवर ते पडू नाही देत आणि काळा रंग आणि तो मिळून तिथलं एक वातावरण व्यवस्थित ठेवतो. तर सर्वात आधी तुम्हाला सांगतो कोणता रंग कुठे वापरावा. मग हा झाला एक विषय. आता समजा की कुठे थंड हवेचं ठिकाण आहे की जिथे पस्तीस डिग्रीपेक्षा कमी टेम्परेचर राहतं, तर अशा ठिकाणी जर तुम्ही सिल्वर रंग वर वापरला, काळा रंग खाली वापरला, आता इथे ऑलरेडी सूर्याचं दर्शन कमी होतंय म्हणून तर तापमान कमी आहे, मग अशा ठिकाणी तिथे टेम्परेचर मेंटेन करायला थोडी अडचण होते. मग अशा ठिकाणी शेतकऱ्यांनी हा जो सफेद रंगाचा मल्चिंग आहे याचा उपयोग केला पाहिजे, कारण सिल्वरच्या मानाने हा सफेद रंगाचा जो मल्चिंग आहे हा तेवढी सनरेज परावृत्त करत नाही, रिफ्लेक्ट करत नाही, त्याच्यामुळे तिथे टेम्परेचर मेंटेन करायला त्याची मदत होते. तर हा सर्वात महत्त्वाचा सफेद रंगाच्या मल्चिंगचा उपयोग. आणि राहिला आता हा लाल कलरचा, तर लाल कलरचा मल्चिंग कुठे वापरतात मोस्टली आता स्ट्रॉबेरीमध्ये, की जिथे असं पीक येणार आहे की जे लाल रंगाचं आहे, स्ट्रॉबेरी टमाट्यासाठी तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो की याच्यामधून जे सनरेज येतील आणि जे रिफ्लेक्ट होऊन तुमच्या पिकावर जातात, तर त्याच्यामुळे तुमच्या पिकांमध्ये असे काही बदल होतात की तुमचं जे काही उत्पादन आहे त्याच्यामधला जो लाल रंग आहे हा अजून गडद होईल, मग त्याच्यामुळे ते प्रॉडक्ट चांगलं दिसतं आणि मार्केटमध्ये त्याचे दोन पैसे जास्ती भेटतात. तर तुम्ही टमाट्यासाठी, स्ट्रॉबेरीसाठी लाल रंगाची मल्चिंग वापरू शकतात. सोबत हिरव्या रंगाचा पण तोच विषय आहे की ही मिरची लावली आहे तर तुम्ही हिरव्या रंगाची जर मल्चिंग वापरत असाल तर त्याचा उपयोग तिथे होतो. आता पिवळ्या रंगाचा मल्चिंगचा उपयोग मी सांगतो की पिवळा रंग जो आहे ना हा सर्व कीटकांना अट्रॅक्ट करतो, ओढून घेतो. मग समजा कुठे बऱ्याच ठिकाणी तुम्ही असं बघितलं असेल की झेंडूचे झाडं लावतात शेतामध्ये की बाबा तिथून आपल्याला किडाची हे समजते, इंटेन्सिटी समजते किंवा कीड येणार आहे तर तो नैसर्गिक एक असं झाड आहे की जो आपल्याला विशिष्ट प्रकारे संदेश देतो. तर तसंच आहे की बाबा तुम्ही तुमच्या शेतामध्ये जर ठराविक दहा फुटाची वीस फुटाची मध्ये मध्ये पॅच टाकून ठेवले पिव पिवळ्या रंगाच्या मल्चिंगचे, तर आणि तिथेच तुम्ही जे वेगवेगळे सापडे लावतात तर तसे सापडे जर तिथे लावले, स्टिकी सापडे असतात येलो लाल, तर ते जर तिथे लावले तर सर्व कीड तिथे जाईल आणि तुमच्या मुख्य पिकावर त्याचा प्रादुर्भाव कमी होईल, असं त्याच्या मागचं मागचं शास्त्र आहे. तर तुम्ही याचा पण उपयोग करून घेऊ शकतात. आता होलवाली मल्चिंग आणि विदाऊट होलवाली मल्चिंग, तर बघा आम्ही तर सजेस्ट करतो, आमच्याकडे होलवाली मल्चिंग पण आहे, विदाऊट होलवाली पण आहे. आम्ही सजेस्ट करतो की तुम्ही विदाऊट होलवाली घ्या की जेणेकरून तुम्हाला आथरताना काही त्रास नाही होणार. आणि जर होलवाली घ्यायची आहे तर थोडी तुम्हाला क्वालिटी इम्प्रूव्ह करावी लागते, नाहीतर काय होतं की आधीच ती पतलीशी फिल्म आहे, मल्चिंग म्हणजे काय, पतलीशी फिल्म आहे आणि मग तुम्ही टाकताना तिला अजून त्रास, तर तसा एक विषय आहे. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो बघा, ही छोटी होल, हे पंचवीस एम एमचं होल आहे, तर कांदा लसूण याच्यासाठी आम्ही तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची मल्चिंग उपलब्ध करून दिली आहे की ज्याच्या हर म्हणजे पंचवीस एम एमचे होल आहे, चारशे मीटरचा तुमचा जो विड्थ आहे तर एका लाईनीमध्ये दहा होल येतात चार चार सेंटीमीटरवर. तर अशा पद्धतीने तुम्ही आता कांदा किंवा लसूण बेडवर जे पिकं घेतात त्याच्यासाठी सुद्धा मल्चिंग आम्ही तुमच्याकरता उपलब्ध करून दिला आहे. आता राहिला विषय थिकनेसचा, की बाबा कोणती थिकनेस घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी. तर हे बघा, साधारण विषय आहे की तुमचं असं कुठलं क्रॉप आहे की जे तीन महिन्यात निघून गेला पाहिजे, तर तुम्ही वीस एम एम वापरू शकतात, पण तुम्ही पंचवीस एम एमकडे गेले तर चांगलं. कारण एक गोष्ट सांगतो की तुमचं क्रॉप झाल्यानंतर, तुमचं पीक निघाल्यानंतर चांगल्या मल्चिंग पेपरचा गुणधर्म असतो की जो अखंड बाहेर निघाला पाहिजे. असे तुकडे तुकडे जर निघत असतील ना, याचा अर्थ की तुमच्या मल्चिंगचं आयुष्य संपलेलं होतं. आणि मग तुम्ही जर समजा ठीक आहे तुमचं नशीब बरं चांगलं असेल तर तुम्ही ते वाचले, पण समजा शेवटच्या स्टेजमध्ये वादळ आलं, पाऊस पडला, तर असा कमजोर जो मल्चिंग असतो ना त्याचे पार एवढे एवढे तुकडे होतील, मग ते तुम्ही शेतातनं जमा कसे कराल. भरपूर की शेतकरी आमच्याशी बोलतात की साहेब तुमचा मल्चिंग थोडा महाग आहे, तर तो का महाग आहे ते पुढे व्हिडिओच्यामध्ये मी सांगणार आहे. पण आधी तुम्हाला सांगतो की हे एक महत्त्वाची गोष्ट आहे की बाबा मल्चिंग तुमचं काम झाल्यानंतर अखंड निघाला पाहिजे, त्याचे छोटे छोटे तुकडे व्हायला नको. आता महाग काय याचं उत्तर देतो की बरेच शेतकरी असं विचारतात की बाबा तुमचा मल्चिंग महाग काय आहे. बघा, एक गैरसमज आहे की हा मल्चिंग व्हर्जिन मटेरियलचा पाहिजे. ठीक आहे, हा व्हर्जिन मटेरियलचाच पाहिजे, पण व्हर्जिन मटेरियलची आजची किंमत काय, शंभर रुपये किलो. पण हा मल्चिंग पेपर मल्चिंग बनवण्यासाठी म्हणजे फिल्मपासून मल्चिंग बनवण्यासाठी ही नॉर्मल फिल्म नाही आहे. याच्यामध्ये जे रंग टाकले ते त्या पद्धतीचे पाहिजे, त्या पद्धतीचे डार्क पाहिजे. आता मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो की बघा, हा एक मल्चिंग आहे आमचा, ठीक आहे. आता ह्या मल्चिंगच्या एका बाजूने मी तुम्हाला आमच्या मोबाईलची टॉर्च लावून दाखवतो, तुम्ही बघा त्या बाजूने रंग येतोय का. हा बघा, ठीक आहे. आता हे बघा, काही सुद्धा येत नाहीये, काही सुद्धा, बरोबर. इथेच जर तुम्ही हलका मल्चिंग घेतला ना तर तो आरपार होईल. आता ठीक आहे, ही मल्चिंग मी तुम्हाला जी दाखवली ही पंचवीस मायक्रॉन आहे, वीस मायक्रॉनमधून थोडा कमी येईल, मी ती पण दाखवतो तुम्हाला वीस मायक्रॉनमधून काय होईल ते. ही बघा, हा हे बघा, हा चालू झाला, हे बघा, तर मी तुम्हाला काय सांगत होतो की ही मल्चिंग म्हणजे फिल्म नाही आहे, हा मल्चिंग पेपर आहे. मग याला फिल्ममधून मल्चिंग बनवण्यासाठी काय लागतात तर केमिकल्स लागतात आणि हे केमिकल्स महाग आहे, सहाशे रुपयापासून सोळाशे रुपयापर्यंतचे त्याचे रेट आहे. तर ते केमिकल्स जर यात योग्य प्रमाणात टाकलेले असतील तरच हा मल्चिंग तुम्हाला मल्चिंगचा फायदा करून देईल, नाहीतर ही एक फिल्म आहे. मग ते केमिकल किंवा ते गुणधर्म काय, तर हा जो सिल्वर रंग आहे हा त्याच्यात चांगल्या प्रपोर्शनमध्ये पाहिजे, हा जो काळा रंग आहे हा चांगल्या प्रपोर्शनमध्ये पाहिजे, हा उन्हात फाटू नये म्हणून त्याच्यावर यू व्ही टाकलेलं पाहिजे. बऱ्याच वेळा असा अनुभव येतो की तुम्ही जर काही स्प्रे घेतले तर तुमचा मल्चिंग फाटतो, म्हणून हा जो यू व्ही आहे हा एक विशिष्ट प्रकारचा पाहिजे. साधा यू व्ही येतो चारशे रुपये किलो, पण मल्चिंगसाठी जो यू व्ही वापरला पाहिजे तो येतो सोळाशे सोळाशे रुपये किलोचा, तर तो मल्चिंग वापरला पाहिजे. याची जी व्हायरसेस वगैरे पार करण्याची जी प्रोसेस आहे ती थांबवण्याकरता तिच्यात वेगवेगळे ब्लॉकिंग एजंट टाकावे लागतात, त्याच्यानंतर अँटीमायक्रोबियल एजंट त्यात असतात. तर हे सर्व केमिकल टाकल्यानंतर तो मल्चिंग पेपर होतो, नाहीतर साधी फिल्म तर कोणीही देईल की बाबा डबल लेअर फिल्म असते ती एका बाजूने काळी एका बाजूने सिल्वर, पण ती मल्चिंग नाही आहे. जर तुम्हाला खरोखर मल्चिंग पेपरचा फायदा घ्यायचा आहे तर तुम्ही मल्चिंग पेपरचे जे गुणधर्म आहे ते बघितले पाहिजे. हा झाला एक विषय. बऱ्याच ठिकाणी थिकनेसबद्दल माहिती चुकीची दिली जाते, सतरा मायक्रॉन तेरा मायक्रॉन, काय गरज आहे असे मायक्रॉन बनवण्याची? मार्केटमध्ये साधासुद्धा रीतिरिवाज होता वीस पंचवीस तीस मायक्रॉन चाळीस मायक्रॉन, तर त्याच पद्धतीने लोक बोलले पाहिजे का सतरा मायक्रॉनची मल्चिंग आणली. तर हा झाला थिकनेसचा विषय. तर मी तुम्हाला सांगत होतो की तुमचं पीक जर तीन महिन्याचं आहे तर तुम्ही वीस मायक्रॉन वापरला पाहिजे, पण हायर साईड चांगल्या बाजूने पंचवीस मायक्रॉनचा उपयोग केला तर फायदेशीर. समजा तुमचं पीक सहा महिन्याचं आहे सात महिन्याचं आहे तर तुम्ही पंचवीस मायक्रॉनसुद्धा वापरला तर चालेल, पण तुम्ही त्याच्या जागी जर तीस मायक्रॉन वापरला तर फायद्यात राहील. समजा तुमचं पीक बारा महिन्याचं आहे तर तुम्ही तीस मायक्रॉन वापरला पाहिजे. आता चाळीस मायक्रॉन आम्ही सजेस्ट करत नाही कोणाला, पण कोणाचं हॉर्टिकल्चर रोप आहे की बाबा आंबा लावला आहे काही लावलं आहे त्यांना दोन दोन वर्षाकरता दीड दीड वर्षाकरता पाहिजे, तर त्यांच्याकरता चाळीस मायक्रॉन साठ मायक्रॉन पण भेटतं. तर अशा पद्धतीने तुम्ही याचा उपयोग थिकनेस डिसाईड केली पाहिजे. विड्थ जी असते ना ती विड्थ कशावर डिसाईड केली पाहिजे, तर तुम्हाला किती आत राहायचं आहे, तुमच्या पिकापासून किती आला पाहिजे. प्रामुख्याने मार्केटमध्ये तीन साईज भेटतात, अडीच फुटाची विड्थ, एक मीटर म्हणजे सव्वा तीन फूट आणि चार फूट. तर एक मीटर हा चांगला म्हणजे जास्ती चालणारा ॲटम आहे. काही बेडवर जे ॲटम असतात त्याच्याकरता चार फुटाचा पण मल्चिंग वापरला जातो. तर ही सर्व माहिती तुम्हाला मी दिली, तुम्हाला जर ही आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला तसं सांगा. आणि जर तुम्हाला अजूनही या मल्चिंगबद्दल काही प्रश्न असतील तर आमचे एजंट सकाळी आठ ते संध्याकाळी सहा उपलब्ध असतात, तुम्ही त्यांना कॉल करू शकतात, विविध माहिती घेऊ शकतात. तुम्हाला छिद्रवाली मल्चिंग किंवा मी जी कांद्यासाठीची मल्चिंग सांगितली किंवा साधी मल्चिंग पण तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या एजंटला कॉल करून ती घरपोच मागवू शकतात. धन्यवाद.